नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या youtube चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग भरती याच्यामधील शिपाई पदाकरता जो पेपर होणार आहे याच्यामधील अतिसंभाव्य प्रश्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओके, अतिसंभाव्य प्रश्न आपण घेणार आहोत आणि हे प्रश्न वारंवार परीक्षेमध्ये विचारले असतात, तरी सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आजच्या व्हिडिओमधील आपला पहिला प्रश्न आहे या ठिकाणी, नोंदणी व मुद्रांक विभाग सरकारच्या कोणत्या कार्यालयाअंतर्गत कार्य करते? गृह विभाग, अर्थ विभाग, महसूल व वन विभाग की यापैकी नाही? तर नोंदणी व मुद्रांक विभाग जे आहे हे सरकारच्या महसूल व वन विभागाअंतर्गत कार्यरत आहे. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 3 आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील नोंदणी शुल्काचा दर हा कशावर अवलंबून असतो? बघा, महाराष्ट्रातील नोंदणी शुल्काचा दर हा कशावर अवलंबून असतो असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. पर्याय बघा, संपत्तीचे स्थान, संपत्तीचे मूल्य, नोंदणीचा प्रकार की यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रो, संपत्तीचे जे मूल्य असते, ओके, संपत्तीचं जे मूल्य आहे ज्याला आपण मार्केट व्हॅल्यू म्हणतो, तर या संपत्तीच्या मूल्यावरती हा प्रकार या ठिकाणी अवलंबून आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात पशु व मत्स्य विद्यापीठ कोठे आहे? बघा, पशु आणि मत्स्य विद्यापीठ या ठिकाणी विचारलेलं आहे. ओके, पशु आणि मत्स्य विद्यापीठ हे कोठे आहे? पुणे, मुंबई, नागपूर की नाशिक? तर पशु आणि मत्स्य विद्यापीठ हे नागपूर या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक सी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर या ठिकाणी आहे. ओके, बघा, याची स्थापना जी आहे विद्यार्थी मित्रो ही 3 डिसेंबर 2000, ओके, 3 डिसेंबर 2000 साली जी आहे याची स्थापना नागपूर या ठिकाणी झाली होती. पर्याय क्रमांक सी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, कुंभार्ली घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? कुंभार्ली हा जो घाट आहे हा कोणत्या दोन शहरांना जोडतो असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. कुंभार्ली घाट कोणत्या दोन शहरांना? कोल्हापूर रत्नागिरी, कराड चिपळूण, कोल्हापूर सिंधुदुर्ग की कराड पुणे? तर विद्यार्थी मित्रो, कराड व चिपळूण पर्याय क्रमांक बी हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. कुंभार्ली घाट जो असतो हा कराड व चिपळूण या दोन शहरांना जोडतो. पुढचा प्रश्न बघा, मराठी व्याकरणासंबंधित हा प्रश्न आपल्याला दिसतोय. पुनरावृत्ती ही संधी कशी सोडवली जाईल? बघा, पुनरावृत्ती या शब्दाची संधी कशी सोडवली जाईल? पुनः अधिक वृत्ती. पर्याय बी बघा, पुनर अधिक आवृत्ती. पर्याय सी पुनर अधिक वृत्ती की पर्याय डी पुनः अधिक आवृत्ती. तर विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक डी पुनः अधिक आवृत्ती हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, पुनरावृत्ती ही जी संधी आहे ही या पद्धतीने सोडवल्या जाईल. प्रश्न आवडत असल्यास विद्यार्थी मित्र, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला दररोज या स्वरूपाचे प्रश्न आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील.
पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिल्या महिला वकील कोण होत्या? भारतातील पहिल्या महिला वकील या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. IMP हा प्रश्न या ठिकाणी आपण म्हणू शकतो. बघा, बचेंद्र पाल, सुचेता कृपलानी, कॉर्नेलिया सोराबजी की चोनिरा बेलिया थापा. ओके, बघा तर विद्यार्थी मित्र या ठिकाणी कॉर्नेलिया सोरबजी हे जे आहे हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, कॉर्नेलिया सोरबजी या भारतातील पहिल्या महिला वकील आहेत. ओके, कॉर्नेलिया सोरबजी जे आहेत या भारतामधील पहिल्या महिला वकील आहेत. तर बघा या ठिकाणी थोडंसं आपण डिटेलमध्ये या ठिकाणी माहिती पाहूया काय आहे. तर या भारताच्या पहिल्या महिला वकील होत्या. ओके, कॉर्नेलिया सोरबजी या एक प्रसिद्ध वकील आणि समाजसुधारक आणि लेखिका होत्या. यानंतर पुढचा प्रश्न बघा, इंग्रजी व्याकरणासंबंधित प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. बघा, choose the option that best punctuate the given sentences. पर्याय बघा या ठिकाणी ऑप्शन काय दिलेलं आहे आपल्याला, स्टेटमेंट बघा, we are not able to do anything free. Okay, we are not able to do anything free. बघा याला पंक्च्युएशन मार्क्स आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. बघा मग आता काय असणार आहे या ठिकाणी, we are not able to anything free. येथे बघा क्वेश्चन मार्क्स आहे या ठिकाणी, त्याच्यामुळे हा ऑप्शन या ठिकाणी रद्द होणार, हा पर्याय या ठिकाणी नसणार. बघा आता या ठिकाणी विद्यार्थी मित्र आपल्याला टू do या ठिकाणी बघा ऑप्शन सी मध्ये या ठिकाणी काहीतरी आपल्याला हे दिसतोय we are. Okay, we are हे दोन शब्द या ठिकाणी डिवाइड केले असेल, वेअर नसणार आहे, वी आर या ठिकाणी आहे डिवाइड झालेलं व्यवस्थित, आणि इथं वेअर not. Okay, त्याच्यामुळे we are we are we are असं या ठिकाणी हे ऑप्शन ठिकाणी पंक्च्युएशन मार्क बरोबर येते, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक बी या ठिकाणी योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, ऑप्शन बी या प्रश्नाचं आपल्याला योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, आता गणितासंबंधित हा प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिसतोय. प्रश्न काय आहे बघा, एक माणूस वायव्येकडे तोंड करून उभा आहे, तो घड्याळाच्या दिशेने 90 अंशात वळतो, नंतर घड्याळाच्या विरुद्ध दिशेला 135 अंश वळतो, तर आता तो कोणत्या दिशेकडे पाहत असेल? बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र चार दिशा जर दिल्या आपण, ओके, बघा पूर्व, पश्चिम. बघा आता या ठिकाणी प्रत्येक दिशेमध्ये हा 90 अंशाचा कोन असतो. ओके, आता बघा या ठिकाणी ज्या मुख्य दिशा आहेत याच्यामध्ये 90 अंशाचा कोन येतो, तर आपल्याला या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, एक माणूस वायव्येकडे तोंड करून उभा आहे. ओके, कुठे आहे? वायव्येकडे, म्हणजेच तो या दिशेला आहे. ओके, वायव्य दिशा इथे असते, वा ई आ न. ओके, बघा या ठिकाणी आता या दिशेला आहे, तर इथून हा 90 अंशात वळेल, म्हणजे हा ईशान्य दिशेकडे वळेल. ओके, कुठे? ईशान्य दिशेकडे. 90 अंशामध्ये हा वळला म्हणजे कुठे झाला? हा झाला ईशान्य दिशेला 90 अंशामध्ये आला. बघा आणि तिथून हा जो आहे घड्याळाच्या विरुद्ध दिशेला, बघा घड्याळाचा काटा जो असतो हा असा फिरतो, आता विरुद्ध दिशेला म्हटलेलं आहे म्हणजे या दिशेला, म्हणजे इकडून इकडे हा किती फिरणार आहे? 135 अंश. ओके, बघा हा 90 अंश आणि हा 45, ओके म्हणजेच 135, म्हणजेच तो कुठे या ठिकाणी असणार आता. ओके, म्हणजे या ठिकाणी आहे म्हणजे कोणती दिशा झाली? ही पूर्व आहे तर ही पश्चिम, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक सी पश्चिम हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, पश्चिम दिशेला या ठिकाणी हा बघेल. ओके, तो आता कोणत्या दिशेकडे पाहत असेल तर पश्चिम दिशेकडे तो आता पाहत असेल.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, सचिवालय हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ओके, सचिवालय हा जो शब्द आहे हा कोणत्या समासाचे उदाहरण आहे? द्वंद्व, अव्ययीभाव, बहुव्रीही की तत्पुरुष? तो सचिवालय हा जो आहे विद्यार्थी मित्रो हा तत्पुरुष समासाचे उदाहरण आहे. ओके, पर्याय क्रमांक डी तत्पुरुष. ओके, बघा तत्पुरुष समासामध्ये काय असते या ठिकाणी, जे पहिले पद असतं ना हे पहिले पद महत्वाचं असतं. ओके, बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो आपल्याला या ठिकाणी हे आहे अव्ययीभावामध्ये पहिलं पद असतं, तत्पुरुषमध्ये दुसरे पद, याच्यामध्ये सचिवालयमध्ये दुसरं पद हे महत्वाचं आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रश्न बघा, बालिका दिवस हा कधी साजरा केला जातो? बघा बालिका दिवस कधी साजरा केला जातो? 4 मार्च, 6 जानेवारी, 3 जानेवारी की 9 एप्रिल? तर विद्यार्थी मित्रो पर्याय क्रमांक सी 3 जानेवारी हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा सावित्रीबाई फुले यांची जयंती जी असते दरवर्षी 3 जानेवारी हा बालिका दिन म्हणून साजरा केला जात असतो महाराष्ट्रामध्ये. विशेषतः महाराष्ट्रातील मुलींच्या ज्या शाळा आहेत तिथे विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जात असते. यानंतर पुढचा प्रश्न बघा, RBIने सलग आठव्यांदा रेपो रेट किती टक्क्यावर ठेवला आहे, कायम ठेवला आहे? बघा RBIने त्यांचा रेपो रेट जे आहे तो किती टक्क्यावरती कायम ठेवला आहे? बघा या ठिकाणी 6.4, 6.3, 6.8 की 6.5. तर विद्यार्थी मित्र ऑप्शन क्रमांक डी 6.5. ओके, 6.5 हा रेपो रेट आहे, हा कायम ठेवलेला आहे, कुठलाही बदल या ठिकाणी RBIने केलेला नाही आहे. बघा RBIची जी पतधोरण समिती आहे याच्या बैठकीत रेपो दरात कोणताही बदल न करण्याचा निर्णय घेतला आहे, त्यामुळे सलग आठव्यांदा हा रेपो रेट जो आहे 6.5 वरच कायम आहे. ओके, किती आहे? 6.5. यानंतर पुढचा प्रश्न बघा, choose the correct form of the verb. Okay, बघा क्रियापदाचा योग्य फॉर्म आपल्या ठिकाणी ओळखायचा आहे. गिवन सेंटेन्स बघा, a committee was appointed to dash dash the murder of the infamous politician. Okay, बघा या ठिकाणी काय कमिटीने एक समिती अपॉइंट केली आहे. Okay, appointed to dash dash the. बघा आता या ठिकाणी आपल्या काय येणार आहे, investigating, investigate, be investigating की इन्व्हेस्टिगेटेड. ओके, बघा आता इन्व्हेस्टिगेटेड असणार का? नाही. ओके, इन्व्हेस्टिगेटेड या ठिकाणी नसणार आहे. ओके, क्रिया पूर्ण आहे का? नाही. अपॉइंट केलेली आहे, इन्व्हेस्टिगेटिंग असणार का? नाही. बी नसणार त्या ठिकाणी. ओके, बी इन्व्हेस्टिगेटिंग देखील नसणार. To the investigate, okay, to investigate the murder, त्याच्यामुळे ऑप्शन बी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, इन्व्हेस्टिगेट या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग भरतीचा जो पेपर होणार आहे त्याकरता खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेत असतो. त्याकरता तुम्हाला करायचं काय तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, तसेच आपलं Telegram channel जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा. पुढचा प्रश्न काय? Choose the correct form of linker for the given sentences. Okay, बघा या ठिकाणी हे सेंटेन्सेस योग्यरित्या लिंक झालं पाहिजे. बघा, dash dash you need my help, don't hesitate to ask. Okay, बघा तुला माझी मदत लागेल. हे बघा या ठिकाणी प्रश्न काय, या ठिकाणी आता कोणतं ऑप्शन या ठिकाणी योग्य असणार आहे? बघा, इन स्पिरिट ऑफ नाही, इन स्पाईट ऑफ नाही, because you need my help you didn't hesitate to ask, म्हणजे मदत मागण्यासाठी संकोच करू नको असा त्या ठिकाणी अर्थ आहे. Because असणार का? नाही. इन स्पाईट ऑफ नाही, तो पण नाही. Okay, in case you need my help, बघा जर एखाद्या परिस्थितीमध्ये तुला माझ्या मदतीची गरज पडली तर संकोच करू नको असं या ठिकाणी अर्थ आहे. त्याच्यामुळे इन केस ऑप्शन डी हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, काय आहे? In case you need my help don't hesitate to ask. Okay, चला क्लिअर आहे सर्वांना हा प्रश्न. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोण महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल म्हणून नियुक्त केले आहेत? बघा महाराष्ट्राचे आपले सध्याचे राज्यपाल CP Radhakrishnan, Bhagat Singh Koshyari, C Vidyasagar Rao की SG जमीर. तर विद्यार्थी मित्रो, CP Radhakrishnan हे आपले सध्याचे राज्यपाल आहेत. Okay, CP Radhakrishnan. पुढचा प्रश्न बघा, भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी कोणती आहे? बघा आण्विक पाणबुडी या ठिकाणी आपल्याला विचारलेली आहे. ओके, पहिली स्वदेशी बनावटीची भारताची आण्विक पाणबुडी कोणती आहे? पर्याय पहा, INS Sindhu, INS Arihant, INS Virat की INS Vikrant. विद्यार्थी मित्र या ठिकाणी भारताची पहिली जी स्वदेशी पाणबुडी आहे ती कोणती आहे? INS Arihant. Okay, आण्विक म्हटलेलं आहे या ठिकाणी INS Arihant. आता का या ठिकाणी आपण या डिटेलमध्ये थोडीशी या संदर्भात माहिती बघूया. ओके, बघा काय आहे, तर भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी INS Arihant आहे. ओके, आता INS Arihant ही आहे ही एक भारताची पहिली सशस्त्र अणुशक्तीवर चालणारी पाणबुडी आहे जी भारताने स्वदेशी बनावटीवर तयार केलेली आहे. ओके, आणि ही कुठे तयार झालेली आहे? तर विशाखापट्टणम या ठिकाणी ही तयार झालेली आहे. ओके, विशाखापट्टणम येथील जहाज बांधणीचा जो उपक्रम आहे तिथे ही तयार निर्माण करण्यात आलेली आहे. आता या पाणबुडीचे नाव अरिहंत आहे. ओके, अरिहंत आहे आणि याचा अर्थ काय होतो? शत्रूंचा नाश करणारे. ओके, काय अर्थ आहे अरिहंतचा अर्थ काय? तर शत्रूंचा नाश करणारे असा या पाणबुडीचे नाव आहे. ओके, क्लिअर आहे सर्वांना? अरिहंत ही पाणबुडी या ठिकाणी आपण म्हटलेलं आहे. बघा इतर ज्या पाणबुड्या होत्या याच्यामध्ये आपल्याला अजून एक ऑप्शन या ठिकाणी आपण समजू शकतो की बघा इतर ज्या आहेत INS Sindhu ही स्वदेशी नाही आहे. ओके, INS Sindhu काय ही स्वदेशी नाही आहे, त्याच्यामुळे हे देखील ऑप्शन कट्ट. INS Virat जी आहे, ओके, INS Virat ही युद्धनौका आहे. ही काय युद्धनौका. आपल्याला प्रश्न काय आण्विक पाणबुडी विचारलेली आहे. ओके, क्लिअर आहे सर्वांना? चला विद्यार्थी मित्रो, जर व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, तसेच व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, आणि याची जर PDF हवी असेल तर आपला Telegram channel जॉईन करायचं आहे, जिथं तुम्हाला ही PDF मिळून जाईल.
त्यानंतर बघा पुढचा प्रश्न काय, भारतीय भारोत्तोलन महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? बघा, भारतीय भारोत्तोलन महासंघाच्या अध्यक्षपदी बबिता फोगाट, गीता फोगाट, राणी बंग की मीराबाई चानू? तर विद्यार्थी मित्र, ऑप्शन डी मीराबाई चानू हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, हा रिपीटेड क्वेश्चन आहे, बऱ्याच परीक्षेमध्ये हा येऊन गेलेला आहे. यानंतर पुढचा हा देखील प्रश्न बघा, भारताची सर्वाधिक भूसीमा कोणत्या देशासोबत लागलेली आहे? बघा, भारताची सर्वाधिक भूसीमा कोणत्या देशासोबत लागलेली आहे? नेपाळ, चीन, पाकिस्तान की बांगलादेश? तर विद्यार्थी मित्र, भारताची सर्वाधिक भूसीमा म्हटलं तर नेहमी लक्षात ठेवा, बांगलादेश या देशासोबत आपली सर्वाधिक भूसीमा ही लागलेली आहे. ओके, बांगलादेशसोबत आपली सर्वाधिक भूसीमा ही लागलेली आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, सुधारक वृत्तपत्र कोणी सुरू केले आहे? सुधारक हे जे वृत्तपत्र आहे हे कोणी सुरू केलेले आहे? कृष्णाजी रानडे, विष्णुशास्त्री चिपळूणकर, गोपाळकृष्ण गोखले की गोपाळ गणेश आगरकर? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन क्रमांक डी गोपाळ गणेश आगरकर हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, सुधारक हे जे वृत्तपत्र आहे हे कोणी सुरू केलं आहे? गोपाळ गणेश आगरकर यांनी हे सुरू केलेलं आहे. कधी सुरू केलं होतं? तर 1818 मध्ये सुरू केलं होतं. ओके, कधी केलं होतं? 1818 मध्ये. आणि हे एक साप्ताहिक होतं. काय होतं हे वृत्तपत्र? काय होतं तर साप्ताहिक. ओके, 7 दिवसांनी प्रसिद्ध होणारे साप्ताहिक. क्लिअर आहे सर्वांना? चला यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा काय, राजीव गांधी यांच्या समाधीस्थळाला कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा, राजीव गांधी यांचं जे समाधीस्थळ आहे या समाधीस्थळास कोणत्या नावाने ओळखले जाते? विजयघाट, राजघाट, शांतिवन की वीरभूमी? तर राजीव गांधी यांचं जे समाधीस्थळ आहे याला वीरभूमी म्हणून ओळखल्या जाते. बघा, राजीव गांधी यांचे समाधीस्थळ आहे वीरभूमी म्हणून ओळखल्या जाते. ओके, आता इतर जे आपले नेते होते त्यांचे समाधीस्थळ आपण या ठिकाणी समजूया. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, पहा आता पंडित जवाहरलालजी नेहरू जे आहे यांचं समाधीस्थळ जे आहे, ओके, तर हे शांतिवन म्हणून ओळखले जाते. पंडित लालबहादूर शास्त्री यांचं विजयघाट दिल्ली या ठिकाणी आहे. ओके, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचं महाप्रयाण घाट पटना बिहार येथे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे समाधीस्थळ आहे चैत्यभूमी म्हणून ओळखले जाते, हे कुठे आहे? दादर मुंबई या ठिकाणी. इंदिरा गांधीजी यांचं शक्तीस्थळ दिल्ली या ठिकाणी आहे. ज्ञानीलाल झैलसिंग ओके यांचा एकता स्थळ दिल्ली. यानंतर पुढचे बघा, महात्मा गांधीजी यांचं जे समाधीस्थळ आहे हे राजघाट म्हणून ओळखले जाते, कुठे आहे? दिल्ली या ठिकाणी. चरण सिंग यांचं किसान घाट दिल्ली. जगजीवन राम यांचं समता स्थळ दिल्ली. श्रीमती इंदिरा गांधीजी यांचं शक्तीस्थळ दिल्ली या ठिकाणी आहे. ओके, क्लिअर आहे सर्वांना? पहा विद्यार्थी मित्रो, जर व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी काय करायचं आहे, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, बघा दररोज तुम्हाला या स्वरूपाचे प्रश्न आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. क्लिअर आहे सर्वांना?
चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात एकूण किती व्याघ्र प्रकल्प आहेत? ओके, महाराष्ट्रात एकूण किती व्याघ्र प्रकल्प आहेत? पर्याय बघा 4, 5, 6 की 8. तर महाराष्ट्रामध्ये एकूण विद्यार्थी मित्रो 6 व्याघ्र प्रकल्प आहेत. किती आहेत? एकूण 6 व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रामध्ये आहेत. आता हे कोणते या ठिकाणी आपण समजूया. पहा कोणते आहेत. एक आहे ताडोबा व्याघ्र प्रकल्प. Okay, Tadoba Andhari tiger reserve. Okay, हे महाराष्ट्रातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे आणि हा महाराष्ट्रातील पहिला व्याघ्र प्रकल्प देखील आहे. यानंतर मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावतीमध्ये स्थित आहे. पेंच, ओके, हा नागपूर या ठिकाणी आहे, पेंच टायगर रिझर्व्ह जो आहे. त्यानंतर सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, नागझिरा व्याघ्र प्रकल्प, नवेगाव नागझिरा टायगर रिझर्व्ह जे आहे आणि त्यानंतर बोरी व्याघ्र प्रकल्प असे टायगर रिझर्व्ह फोर्स या ठिकाणी आहे. ओके, क्लिअर आहे सर्वांना? पहा विद्यार्थी मित्रो, अशा पद्धतीचे आपण महत्त्वपूर्ण मुद्रांक व नोंदणी विभागाचे प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांना रिक्वेस्ट आहे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. तसेच PDFसाठी आपलं Telegram channel तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ओके, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया तर पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.